हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण करणार आहे छान अशी लस्सीची रेसिपी. म्हणजे आज आपण करणार आहे घरच्या घरी लस्सी, एकदम छान पद्धतीने करणार आहे आणि एकदम टेस्टी अशी करणार आहे. तर ती रेसिपी आपण करूया. चला तर मग आता ना आपण ती रेसिपी बघूया.
तर इथे मी लस्सी करण्यासाठी मलाईचे दही घेतलेले आहे आणि एक वाटी साखर त्या दह्यामध्ये टाकून घेतलेले आहे. नंतर इथे घेतलेले आहे मी विलायची, त्याला छान कूट केलेलं आहे आणि ते टाकलेलं आहे. तुमच्याकडे पावडर असेल तर पावडरसुद्धा टाकू शकता. आणि मग याला ना छान ब्लेंडरने फेटून घेत आहे. ब्लेंडरपेक्षा जे आपल्याकडे रई म्हणतात किंवा विस विस्कर म्हणतात त्याच्याने तुम्ही फेटलं तरी लस्सी एकदम जास्त टेस्टी होते. तर मी तुम्हाला या विस रईने सुद्धा फिरवून दाखवणार आहे. इथे मी ना आधी ब्लेंडरने फिरवून घेतलेला आहे. तर ब्लेंडरने खूप छान होते, त्याच्यापेक्षा जास्त हे ही जी रई असते ना ते सगळ्याचकडे असते, तर ह्याच्याने पण खूप जास्त टेस्टी लस्सी होते. आणि जे आपण बाहेर वगैरे लस्सी पिण्यासाठी जातो ना तर ते त्यांनी असेच करतात. तर अशा प्रकारे तुम्ही ना एकदा लस्सी करून बघा. तर इथे आपली लस्सी ना रेडी झालेली आहे. तुम्ही याच्यामध्ये केसरसुद्धा ॲड करू शकता आणि रजीलासुद्धा ॲड करू शकता. तर इथे आपली लस्सी रेडी झालेली आहे आणि मी ग्लासामध्ये घेतलेली आहे. त्याच्यावरतून मी छान अशी मलाई टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही पण एकदा अशी रेसिपी ट्राय करून बघा. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि एकदम झटपट अशी होणारी आहे, कोणालाही येते. आणि ही रेसिपी लगेच आपण मनात विचार आला, घरी दही असलं तर लगेच करता येईल अशी ही रेसिपी आहे. आणि सिंपल अशी आहे, जास्त काहीही लागत नाही. आणि याच्यामध्ये बर्फाचे क्यूब्स टाकून घ्यायचे आहे. क्यूब्स टाकल्यानंतर खूप भारी लस्सी लागते, म्हणजे पिण्यासाठी पण खूप जास्त टेस्टी.
इथे मी ग्लासामध्ये घेतलेले आहे छान अशी लस्सी आणि त्याच्यावरतून मी मलाई टाकली आणि क्यूबसुद्धा टाकले.
तर.
तर तुम्हाला अजून काय काय टाकायचं गार्निशिंगसाठी ते टाकू शकता. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.